नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वल्लरी बाहेर फेऱ्या मारत असताना तिच्या डोक्यात कसं पुढे काय करायचे याचे सगळे विचार सुरू असतात आणि तेवढ्यातच ती बाहेर असताना समोरून एक गाडी येते आणि म्हणून ती पटकन मागे वळून बघते तर समोर गाडीमधून लावण्या बाहेर पडते. आता लावण्याला बघितल्यानंतर वल्लरी विचार करते की ही आता इथे काय करते, आता हिचं काय काम आहे असं म्हणून ती विचार करत तिथे उभीच असते. लावण्या रागारागाने गाडीतून बाहेर पडते आणि तिच्याजवळ येते. तेव्हा मग आता लावण्या आल्याबरोबर वल्लरी विचारते की काय गं, काय झालं, तू आत्ता इथे? तेव्हा मग लावण्या तिच्यावर चिडत म्हणते की मामी, तुम्हाला माहिती नाही आहे काय चाललं आहे ते. तेव्हा मग ती म्हणते की अगं हो हो, शांत हो, इतकी का चिडतीयस आणि काय झालं आहे ते जरा मला सांगशील का? त्यावेळेला ती म्हणते की मामी, तुम्ही इथे बसा प्लॅन बनवत आणि तिकडे ती मिडल क्लास ईश्वरी ही सारखी ते ARच्या मागे पुढे मागे पुढे करत आहे, सारखी ती ARच्या बरोबर असते. मग त्यानंतर वल्लरी म्हणते की ठीक आहे ना, अगं करू देत तिला, जे काही ते करायचे ते करू देत, तिचे ना हे आता शेवटच्या काळातले सगळे शेवटचे प्रयत्न आहेत, त्याच्यामुळे आपल्याला घाबरण्याची काहीच गरज नाही आहे, तिला जे काही करायचं आहे ते करू दे. काय ना, आपण आता जे काही करतो आहे ते तिला कुठे माहिती आहे ना, म्हणूनच आपलं आता जे काही आहे ते तसंच चालू ठेवायचं आहे, तिच्याबद्दल जास्त विचार करायचाच नाही, थोडे दिवस तिची नाटकी तिला करू दे, परंतु आपलं चांगलंच होणार आहे. मग आता त्यावर लगेच लावण्य म्हणते की नाही मामी, मला तरी असं काहीच वाटत नाही आहे, कारण ज्या प्रकारे ती ईश्वरी ARच्या मागे पुढे करते आणि सारखी सारखी ऑफिसमध्ये त्याला भेटते त्याचं काय, आणि AR पण ईश्वरीच्या बरोबरच असतो सारखा आणि तिच्याशीच हसत हसत खेळत असतो, त्याचं आपण काय करायचं आहे आणि असं त्यांना एकमेकांपासून कसं लांब करायचं आहे आता आपण. तेव्हा वल्लरी म्हणते की अगं तू नको काळजी करूस, तू शांत राहा, तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जे आमचे ओल्ड लेडी सांगते ना ते तू कर, बाकी काही विचार करू नकोस आणि तू शांत डोकं ठेव तुझं जरा. असं म्हटल्याबरोबर तिथून लावण्या असा आवाज आजी देत येते. तेव्हा त्या दोघी जराशा घाबरतात की आजीने काही ऐकलं आहे की काय. आता आजी ही तिकडून चालत येत असताना लावण्या तिच्याकडे बघतच राहते आणि नंतर आजी विचारते की काय गं लावण्या, तू आता इथे काय करतेस? अगं म्हणजे सकाळी येऊन गेलीस, सकाळीच भेटून गेलीस ना, मग आता काही काम होतं का, असं आजी तिला विचारते. त्यावेळेला मग लावण्याला काय बोलावं कळत नाही, ती पटकन बोलते की आजी तसं नाही, ॲक्च्युली काय झालं ना की मी सकाळी तर आलेच होते, परंतु संध्याकाळी आले, कारण तुम्ही मला सांगितलं होतं ना की स्वतःमध्ये काहीतरी चेंजेस करावे लागतील, त्याचीच सुरुवात करायची होती. मग विचार केला की उगाच कशाला टाईम वेस्ट करू, म्हणून म्हटलं की आता संध्याकाळी पण येते, म्हणजे मला तुमच्याशी भेटता येईल, तुमच्याशी बोलता येईल. ॲक्च्युली त्या संदर्भामध्ये मी मामींशी बोलत होते, म्हणजे आदर्श सून कशी होता येईल आणि कसं काय करता येईल हे सगळं मी त्यांच्याशीच बोलत होते.
त्यावेळेला लगेच आजी म्हणते की काय, म्हणजे तुला मी कुठे सांगितलं होतं की हिच्याशी बोल म्हणून, म्हणजे तुला हिच्याकडून शिकून घ्यायचं आहे का? तेव्हा लगेच लावण्या हडबडते आणि म्हणते की नाही, म्हणजे मला कळलं नाही. त्यावेळेला लगेच आता आजी म्हणते की मी तुला सांगितलंच नव्हतं की तुला हिच्याकडून काही शिकून घ्यायचं आहे. हा तुला शिकून घ्यायचं आहे, परंतु मी हिच्याबद्दल नाही सांगितलं होतं तुला. तुला शिकून घ्यायचं आहे त्या बाबतीत तुला थोडाफार वेळ हा द्यावाच लागेल, परंतु मी जे काही करायचं आहे ते तुला समजावून सांगेन मात्र नक्कीच. परंतु मला असं वाटतं आहे की लावण्या, तुला ना आता एक काम केलं पाहिजे, तुला ना काही दिवस इथेच मुक्कामाला राहायला यायला हवं, म्हणजे तुला सगळं काही व्यवस्थित समजेल काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे ते. त्यावेळेला लगेच आजीला ती म्हणते की हो नक्कीच, राहायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही म्हणाल ना तसं मी अगदी करायला तयार आहे आणि मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही आहे, त्यामुळे तुम्ही म्हणाल तसं मी करेनच, डोंट वरी असं वल्लरी आणि तिला बघतच ती बोलून दाखवते. तेव्हा आजी मात्र खूप खुश होते. परंतु तेवढ्यातच आता त्या लावण्याचा आनंदाचा भंग व्हायलासाठी तयारच झालेला असतो. लावण्या आता चिडते, कारण समोरून गाडीमधून अर्णव आणि ईश्वरी हे दोघंजणही येत असतात. आता त्या दोघांनाही बाहेर पडताना पाहून म्हणजेच वल्लरी आणि लावण्या दोघी चिडचिड करत असतात. आता गाडीतून कशीबशी ईश्वरी अगदी गडबडतच बाहेर पडते आणि समोर सगळ्यांना बघते. अर्णव देखील बाहेर पडतो. त्यावेळेला बाहेर आल्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की sir thank you so much मला लिफ्ट दिल्याबद्दल. त्यावेळेला अर्णव फक्त हं असं करतो. मग ईश्वरी आजी असा आवाज देत आता आजीजवळ येऊन उभी राहते आणि लावण्या वल्लरीकडे बघतच असते की हे सगळं काय चालू आहे, म्हणजे ही कशाला इथे आली आहे, अशा तिच्या चेहऱ्यावर सगळ्या भावना असतात. आणि वल्लरीलाही ईश्वरीला पुन्हा बघून डोक्यात तिडीक गेलेली असते. दोघीजणीही आता तिच्याकडे चिडून बघत असतात. त्याबरोबर आता लगेच लावण्या तू इथे कशी, अर्णव तिला विचारतो. ती काही बोलणार तेवढ्यातच लगेच आजी म्हणते की अरे अर्णव, पण ईश्वरी आणि अर्णव तुम्ही दोघं एकत्र कसे काय आलात? तेव्हा ती म्हणते की त्याचं काय झालं ना आजी. तेव्हा अर्णव ईश्वरीला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट मिस इंदोर, शॉर्ट आणि स्वीट बोल. तेव्हा मग ती म्हणते की हो, आणि मग ती बोलायला सुरुवात करते की आजी त्याचं काय झालं ना, मी ना आज ऑफिसमध्ये गेले होते, म्हणजे मला ऑफिसमध्ये सगळ्यांना भेटायला जायचं होतं. ॲक्च्युली मला आकाश सर इथे घेऊन येणार होते, परंतु अर्णव सरांनी सोडलं. तेव्हा लगेच वल्लरी म्हणते की अगं ऑफिस तर सोडलं आहेस ना तू, मग सारखं सारखं तुझं ते ऑफिसमध्ये काय असतं गं, म्हणजे सारखी सारखी का तू ऑफिसमध्ये जात असतेस? आणि मग ती म्हणते की मला आज ऑफिसमध्ये सगळ्यांना भेटायला जायचं होतं म्हणून मी गेले होते. मग ती म्हणते की ठीक आहे, ऑफिसमध्ये गेली होतीस भेटायला, मग इथे आता तू काय करतेस, आता अर्णवबरोबर इथे कशासाठी आली आहेस? त्यावर आजी तिला म्हणते की एक मिनिट वल्लरी, मी बोलू का जरा? तेव्हा ती हो बोला नाही असं म्हणते. मग त्यावर ती म्हणते की काय ना, ईश्वरीला पण मी बरेच दिवस झाले भेटले नाही, म्हणून मी पण ईश्वरीला इथे स्वतःच बोलावून घेतलं आहे. मीच तिला सांगितलं होतं की घरी ये, इथे मला तुझ्याशी बोलायचं आहे असं मी तिला सांगितलं होतं, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावेळेला वल्लरी म्हणते की नाही नाही आई, काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं म्हणून आता इथे आजी म्हणते की ठीक आहे मग, आणि ती मुद्दामच तसा तिला टोमणा मारते. अर्णव आता आजीला विचारतो की मला सांग आजी, परंतु तू इथे मिस इंदोरला कशासाठी बोलावून घेतलंयस? तेव्हा आजी म्हणते की अर्णव, ते माझं जरा काम आहे. अरे तू आताच आलाय ना, जा मग फ्रेश हो ना, बोलूया आपण नंतर, असं म्हणून ती अर्णवला आता जायला सांगते आणि तोही गुपचूप तिथून निघून जातो. आणि त्याचनंतर आता लावण्या तिकडेच उभी असते. आता लावण्या असताना लगेच ईश्वरीला आजी म्हणते की चल आपण आतमध्ये जाऊन बोलूया. आणि मग अर्णव देखील तिथून निघून गेलेला असताना आता ईश्वरी आणि आजी आतमध्ये जात असतात, परंतु लावण्या तिथे तशीच कोडग्यासारखीच उभी असते. आता तिला बघतच आजी म्हणते, लावण्या अगं आपलं आजचं तर काम झालं आहे, म्हणजे माझं तुझ्याशी बोलून झालं आहे, त्यामुळे ना आताचं तर काम संपलं आहे, तू गेलीस तरी चालेल आजच्या दिवसासाठी, असं म्हणून आता ती लावण्याला जायला सांगते. आणि आजीचं ते वाक्य पाहून लावण्याला तर अगदी धक्काच बसतो. म्हणजे चक्क आजीने ईश्वरीला आतमध्ये घेतलं आणि मला हकलून दिलं अशा तिच्या मनात फिलिंग निर्माण होते. आणि मग आजी तिथून बाय बोलून निघून जाते. तर इथे लावण्याची नुसती चिडचिड चिडचिड होत असते. आजी ईश्वरी निघून गेल्यानंतर लावण्य म्हणते की बघितलं मामी काय झालं ते, ती मिडल क्लास ईश्वरी इथे घरापर्यंत पण पोचली. ऑफिसमध्ये तर ARच्या मागे पुढे करतच असते, परंतु आता घरातही आली आहे ती, असं म्हणून ती वैतागत असते. तर इथे आजी आणि ईश्वरी दोघेही गप्पा मारत असतात. अंजली ही त्या दोघींकडेही बघत बसलेली असते. आजीचे नेमके काय इरादे आहेत हे तिच्या लक्षात येत नसतं. तेव्हा मग आता लगेच ईश्वरी म्हणते की आजी बोला ना, म्हणजे तुम्ही मला आज बोलावून घेतलं स्पेशली. त्यावेळेला मग आजी म्हणते की हो, मी तुला बोलावून घेतलं याचं कारण अगं बरेच दिवस तुझ्याशी भेटले नाही ना म्हणून. आणि असं म्हटल्या म्हटल्या आजी लगेच चक्कर येण्याचं नाटक करू लागते. आणि ईश्वरी म्हणते की आजी आजी काय झालं आहे तुम्हाला, कसला त्रास होतोय? परंतु आजी म्हणते की अगं मला ना जरा गरगरतंय, असं सगळं फिरल्यासारखं वाटतंय, हल्ली ना मला असं होतच असतं. पण त्यावर ईश्वरी म्हणते की आजी परंतु हे सारखं सारखं चांगलं नाही आहे, नक्की काय होतंय तुम्हाला? तेव्हा मग आता आजी म्हणते की नाही गं, मला खरंच बरं वाटत नाही आहे, मला काय होतं आहे ना माझं मलाच कळत नाही, हल्लीकडे हे सगळं असं सुरूच असतं. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की नाही गं, मला ना खरंच खूप भीती वाटते. तेवढ्यातच अर्णव धावत धावत येतो आणि म्हणतो की आजी तुला काय होतं आहे? तेव्हा ती म्हणते की अरे चिंटू, मला जरा गरगरल्यासारखं होतं आहे, म्हणजे मला त्रास होतो आहे, मला कळत नाही आहे म्हणजे माझं काय होतं आहे ते, हल्ली मला खूप त्रास होतो रे असा मध्ये मध्ये. तेव्हा मग एकटी घरात असते तेव्हा काय करेन काय माहिती. मग लगेच आता अर्णव म्हणतो की आजी हे रिस्क आहे, तू एकटीच असतेस घरामध्ये आणि जर तुला काही झालं तर आम्ही काय करणार? तेव्हा आजी म्हणते की काय करायचं मग, इथे तिथे कुठेतरी तुम्हाला पडलेली भेटेनच ना, मी कुठेतरी सापडेनच घरामध्ये. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, नथिंग डुईंग आजी, आता मला काही माहिती नाही आहे, मी एक काम करतो, मी तुझ्यासाठी ना एकदम व्यवस्थित केअरटेकर अपॉइंट करतो, जी तुझी दिवसभर व्यवस्थित काळजी घेईल आणि सगळ्याच लेवलवर मेडिसिन्स वगैरे सगळं काही बघून घेईल. मग लगेच आजी म्हणते की नको रे बाबा, अर्णव, मला ना अशी अनोळखी व्यक्ती वगैरे कोणीच या घरामध्ये नको आहे. म्हणजे अशी कोणतरी व्यक्ती पाहिजे जी माझ्या ओळखीची असेल, विश्वासातली असेल. नाहीतर अर्णव राजे शिर्केची आजी आहे म्हटल्यावर मला कोणी काही केलं तर, मला मारलं तर नको बाबा, मला ती रिस्कच नको आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की आजी असं कसं बोलतेस, अगं आपण तिचं सगळं बॅकग्राऊंड चेक करूनच त्याला अपॉइंट करणार आहोत. तेव्हा मग ती म्हणते की तरी पण नको, मला काय वाटतं माहिती आहे, आपल्या ओळखीतलं कोणीतरी बघायला हवं, म्हणजे माझ्या विश्वासातलं हवं. ईश्वरी, ईश्वरी तू करशील का गं हे काम, असं ती आता लगेच तिला विचारते. त्यावर अंजली म्हणते की हो, मलाही तेच वाटतंय, म्हणजे ईश्वरी हे करू शकते, कारण ईश्वरी अगदी जवळची आहे आणि ती आपल्या घरातली झाली आहे, त्यामुळे तिला जमेल. तेव्हा मग आता ईश्वरीला काहीच कळत नसतं की काय बोलायचं. आता आजी म्हणते की ईश्वरी तू नाही नाही म्हणणार ना मला, अगं मी तुझ्या आजीसारखीच आहे ना, तर तू माझ्यासाठी हे काम करशील ना, असं आजी तिला विचारते. त्यावेळेला मग आता ईश्वरी तिच्याकडे बघतच असते आणि म्हणते की आजी मी आता काय बोलू. तेव्हा मग अर्णव म्हणतो की अगं ती नाही करणार काम. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की मी असं कुठे बोलली आहे. मग त्यावर अर्णव म्हणतो की मग तू करशील का. त्यावेळेला ती म्हणते की एक मिनिट थांबा. आजी म्हणते की ईश्वरी काय गं करशील ना गं माझ्यासाठी एवढं. तेव्हा मग ती म्हणते की एक मिनिट आजी जरा थांबा, मला ना अशा पटकन निर्णय नाही देता येणार, मी माझ्या आईला फोन करते. असं म्हणून ईश्वरी आईला फोन करण्यासाठी बाजूला जाते. तेवढ्यातच आता लावण्या ही वैतागलेली असताना तिला लगेच मामी समजवते की हे बघ लावण्या, अजिबात चिडचिड करण्याची काहीच गरज नाही आहे. आमची जी ओल्ड लेडी बोलते ना ते तुला आता त्याच्यामध्ये होला हो करावंच लागेल, लक्षात घे. तेव्हा मग आता लगेच लावण्या म्हणते की परंतु मामी मला एक गोष्ट कळली नाही आहे की आजी अशी कशी वागू शकते. म्हणजे बघितलं ना त्यांनी मगाशी माझ्यासोबत काय केलं ते, त्या मिडल क्लास ईश्वरीला आतमध्ये घेऊन गेले आणि मला सांगितलं की तू जा म्हणून. मला खरंच हे सगळं नाही आवडलं आहे. तेव्हा लगेच आता लावण्याला वल्लरी समजवते की अगं एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी डोक्यावर घेऊ नकोस तू, आणि तसंही आता त्या आतमध्ये नंतर थोड्या वेळाने गेल्यावर मला समजेलच की त्या म्हातारीचं त्या ईश्वरीकडे काय काम होतं ते, मग त्यानंतर आपल्याला बघता येईल काय करायचं आहे काय नाही ते. म्हणूनच तू आत्तापासूनच डोकं तापवून घेऊ नकोस, नेमकं तिच्या डोक्यात काय चाललं आहे हे मला आता थोड्या वेळाने बघता येईलच. पण आता लावण्य म्हणते की हे टू मच झालेलं आहे, मला अजिबात आवडत नाही आहे. आता ती ईश्वरी ऑफिसमध्ये तर होतीच, आता घरामध्येही जागा निर्माण करायला लागली आहे, मला ना खरंच खूप राग आला आहे. त्यावेळेला आता आजी असं करते म्हणून ती चिडलेली असताना वल्लरी म्हणते की हे बघ एक गोष्ट लक्षात घे, काय ना तुला या घरामध्ये यायचं असेल तर आमची ओल्ड लेडी जे काही बोलते ना त्या शब्दालाच तुला प्रमाण मानून चालावं लागेल, आणि ती ओल्ड लेडी जे काही बोलेल ना तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच तू हो असं म्हणून मोकळी हो, तिला कुठल्याही गोष्टीमध्ये अगेन्स्ट जाऊ नको. कारण एक गोष्ट लक्षात घे, तुला जर या घराचे दरवाजे ओपन हवे असेल तर ती म्हातारी नावाची किल्ली ही तुला जिंकता आली पाहिजे. तेव्हा मग आता वल्लरीला ती म्हणते की मामी पण मला लग्न ARची करायची आहे, त्या आजीची नाही त्याच्या. मग ती म्हणते की अगं परंतु आजीचं प्रमाण मानतो ना शब्द तिचा नातू, आणि त्याच्यासाठी त्याची आजीही खूप महत्त्वाची आहे.
म्हणून एक गोष्ट लक्षात घे की तू जर त्या आजीला प्रसन्न केलंस ना तरच तुझा नवरा तुझ्यावर प्रसन्न होईल, लक्षात ठेव. तरच AR तुझ्याबद्दल विचार करू शकतो. आणि एरवी अशी AR AR म्हणून मागे पुढे करत असतेच ना, मग एवढ्या गोष्टी करायला शिक. लावण्य म्हणते की म्हणजे काय, मी त्या टिपिकल मुलीसारखं मंगळसूत्र आणि बँगल्स घालून इथे घरभर फिरायचं आहे का त्या म्हातारीचं ऐकून? पण ना हे ना जास्त होते. ठीक आहे, मी थोडे दिवस त्यांचं ऐकेन, परंतु जर जास्तच झालं आणि जर जास्तच माझ्या डोक्यावर बसायला लागल्या ना तर मात्र मी ऐकून घेणार नाही. मग लावण्याला ती विचारते की काय मग काय करशील काय तू? तेव्हा लावण्या म्हणते की काय करेन मी, तेव्हा मी सरळ बोलून टाकेन की मला हे जमणार नाही आणि मी चिडूनच निघून जाईन. तेव्हा आता वल्लरी म्हणते की हे बघ बाई, असं काही करू नकोस, खूप महत्त्वाने खूप कष्टाने हे सगळं जमवून आणलं आहे मी, थोडे दिवस थांब हां, असं म्हणून ती शांत हो असं बोलून तिला पाठवते. आणि त्यावर आता ती गेल्यावर वल्लरी म्हणते की खरंच ही मुलगी ना अगदी डोक्यावर पडलेली आहे, माझ्या एवढ्या सगळ्या केलेल्या मेहनतीवर पाणी फरवेल ही इडियट, असं म्हणून ती आता तिच्यावर चिडलेली असते. आता सुप्रिया ही किचनमध्ये काहीतरी काम करत असते आणि ईश्वरी ही आजीबद्दल विचारण्यासाठी तिला कॉल करत असते. तेव्हा आता कॉल केल्यावर ईश्वरीला ती विचारते की बोल ईश्वरी, काय झालं, अगं तुझं काही झालं आहे का कामाबद्दल? तेव्हा ती म्हणते की आई, मला ना जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. खरं तर ते फोनवर बोलण्यासारखं नाही आहे, पण आता माझ्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मी तुझ्याशी इथेच बोलते. तेव्हा सुप्रिया म्हणते की बोल, तू अर्णव सरांच्या घरी आहेस का? तेव्हा ती हो असं म्हणते. तेवढ्यातच आता आजी येते आणि म्हणते की ईश्वरी थांब, तुझी आई आहे ना, दे मीच बोलते तुझ्या आईशी, असं म्हणून ती तिथून फोन घेते आणि ईश्वरीच्या आईशी बोलायला लागते आणि म्हणते की नमस्कार, ईश्वरीची आई बोलताय ना, मी सुभद्रा पाटील अर्णवची आजी बोलते. तेव्हा मग ती म्हणते की हो बोला, नमस्कार आजी. मग त्यावर आजी म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, माझा नातू आहे ना अर्णव, तुमच्याबद्दल खूप कौतुक करत असतो, हां तुमच्याबद्दल खूप सांगत असतो तो. तेव्हा ती म्हणते की अच्छा, आणि हसायला लागते. नंतर आजी म्हणते की बरं मला सांगा की तुम्ही पण इंदोरच्या आहात ना? तेव्हा ती म्हणते की हो, मी इंदोरचीच आहे. मग आजी म्हणते की हो, मग मी पण इंदोरचीच आहे, या ना कधीतरी मस्तपैकी भेटूया, गप्पा मारूया. आता असं म्हटल्याबरोबर तिथून अंजली बघत असते आणि अंजली आजीला खुणावण्याचा प्रयत्न करते की तुला चक्कर आलेली, तू गरगर करत होतीस. त्यावेळेला लगेच आता अंजलीला बघितल्यावरती आजी पुन्हा नाटक सुरू करते आणि म्हणते की हो अहो, मी जरा काय म्हणते ऐकताय का, असं म्हणून आजी पुन्हा चक्कर येण्याचं नाटक करत म्हणते की काय झालं आहे ना, माझी तब्येत ना जरा हल्लीकडे खूप आजारी असते हो मी, म्हणजे ना मला मध्ये मध्ये चक्कर येते. मग तुम्ही तुमच्या मुलीला माझ्याकडे राहण्याची परवानगी द्याल का, म्हणजे तिच्या आजीकडे राहण्यासाठी? म्हणजे ना दिवसभर ती माझ्याबरोबर असली ना की मला जरा असं बरं वाटेल आणि ती माझी काळजी पण घेईल ना. शिवाय अशी कोणतरी व्यक्ती हवी आहे जी सतत हसतमुख असावी आणि आपल्यासमोर असावी, म्हणजे कसं जरा बरं वाटतं.
म्हणून मी विचार केला की कोण अशी आपली ओळखीची मुलगी असेल बरं. त्यावेळेला मला तुमच्या ईश्वरीचाच चेहरा अगदी समोर आला आणि म्हणून म्हटलं की ईश्वरीलाच मी माझ्याबरोबर दिवसभर ठेवून घेतलं तर तुम्हाला चालेल का? प्लीज नाही म्हणू नका हो. म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज तुम्ही ईश्वरीला माझ्याकडे ठेवा आणि मला खरंच खूप गरज आहे हो तिची, तुमच्या मुलीची मला खूप गरज आहे आणि मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, खरंच प्लीज तिला इथे ठेवू द्याल का? त्यावेळेला लगेच आता सुप्रिया हे सगळं ऐकल्यानंतर म्हणते की अहो आजी, असं काय म्हणताय तुम्ही? अहो तुम्ही माझ्या आईच्या वयाच्या आहेत, मी तुमच्या लेकीची वयाची आहे, तर तुम्ही रिक्वेस्ट कशासाठी करताय आणि प्लीज कशासाठी म्हणताय? अहो तुम्ही हक्काने सांगा मला की ईश्वरीला माझ्याकडे राहू दे म्हणून, काहीच हरकत नाही, ठीक आहे, तुम्ही ठेवून घ्या ईश्वरीला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, माझी परवानगी आहे, हां, नका काळजी करू, असं तिची आई आता बोलून दाखवते. त्यावेळेला हे ऐकून आजी खुश होते आणि म्हणते की खरंच thank you thank you thank you very much असं म्हणून आता ती फोन ठेवून देते. आणि नंतर आजीही आणि दोघीही फोन कट करून टाकतात आणि आजी सांगते की ईश्वरी, तुझ्या आईची परवानगी आहे हो, तिची काहीच हरकत नाही आहे, अर्णव मला सांभाळ रे, असं म्हणून ती त्याला सांभाळायला सांगते. तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीकडेच बघत राहतो, म्हणजे आता ईश्वरी ही आजीबरोबर दिवसभर राहणार आहे. त्याच वेळेला आता अंजली म्हणते की चला, म्हणजे हरकत नाही आता, आजी तुझ्या मनासारखं झालं अगदी, असं म्हटल्यावर सगळेजण बघायला लागतात. नंतर जयश्री येऊन विचारते की काय गं, कोणाचा फोन होता? तेव्हा ती म्हणते की अगं अर्णवच्या आजीचा फोन होता, अर्णवची आजी मलाशी बोलत होती जरा, ईश्वरी पण त्यांच्याकडेच गेली होती. तेव्हा मग आता काही विचारण्याच्या आतच लगेच सुप्रिया सांगते की अगं एक मिनिट थांब, अगं माझा गॅस चालूच राहिला, असं म्हणून ती तिकडे निघून जाते. आणि जयश्री विचार करते की नेमकं काय म्हणजे कशाबद्दल हिने म्हातारीने फोन केला असेल, नक्की अर्णवच्या आजीचं हिच्याकडे काय काम होतं, असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये येत असतो. त्यानंतर मग अर्णव म्हणत असतो की आजी तू हिला खरं अपॉइंट केलं आहेस, परंतु हिची बडबड ऐकून आणखी तुला त्रास होईल. तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की सर, माझी बडबडचा त्रास फक्त तुम्हाला होतो बरं का. नंतर मग अर्णव म्हणतो आता तुला केअरटेकर म्हणून अपॉइंट केलेलं आहे तर बाकीच्या गोष्टी पण बोलाव्या लागतील. त्यावेळेला आता लगेच आजी म्हणते की नाही हां अर्णव, हे बघ आता ईश्वरी ना ती माझी एम्प्लॉई आहे, त्यामुळे ती तिला काही बोलू नकोस, आता ती तुझ्या ऑफिसमध्ये काम करत नाही. त्यावेळेला आता लगेच ईश्वरी पण म्हणते की हो आता ना मी आजीची एम्प्लॉई आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मला काहीच बोलण्याची गरज नाही आणि तुम्ही मला काही बोलू पण शकत नाही, कळलं का, असं ईश्वरी ही मुद्दामच त्याला बोलून दाखवते. आणि नंतर मग अर्णव म्हणतो की ठीक आहे, तू आजीशी बोलून घे आणि आजीशी बोलून झाल्यावर मला भेटायला ये. तेव्हा ईश्वरी म्हणते की कशाला, कशासाठी भेटायला येऊ?
तेव्हा तो म्हणतो की सगळं बोलावं लागेल ना. आजी म्हणते की तिच्याशी व्यवहाराचं पण मी बोलून घेते, काळजी करू नकोस आणि तू गेलास तरी चालेल आता चिंटू, असं म्हणून ती त्याला जायला सांगते. आणि त्यावर आता लगेच आजी म्हणते की अर्णव उगीचच तू भांडू नकोस, हा तापट स्वभाव आहे तुझा. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो की बघितलं ताई, आजी काय बोलते ते. तेव्हा मग आता लगेच आजी ही आजी अर्णवची बाजू न घेता आजीची बाजू घेऊन लगेच अंजली म्हणते की हो मग ठीक आहे ना, काय चुकीचं बोलली ती. असं बोलल्यावर आता कोणीच माझ्या बाजूने नाही म्हणून अर्णव तिथून निघून गेलेला असतो आणि अंजली खूप खुश झालेली असते की आजीचं असं प्लॅनिंग आहे. तर इथे सुप्रिया ही घडलेला सगळा प्रकार हा नम्रता आणि तिथे जयूला सांगत असते. तेव्हा लगेच जयूला त्याचं वाईट वाटतं. ती म्हणते की मला कळत नाही आहे हे सगळं असं कशासाठी करताय तुम्ही. तेव्हा ती म्हणते की अगं त्यांचं वय झालं आहे आणि आजीच्या वयाच्या आहेत म्हणून मलाही असं नकार देण्यासारखं काही वाटलं नाही त्यांच्या बोलण्यामध्ये. तेव्हा लगेच आता नम्रता म्हणते की हो, अर्णवच्या आजी आणि तशा खूप प्रेमळ आहे, खूप चांगल्या आहेत बिचाऱ्या, म्हणूनच त्यांच्यासाठी काही केलं तर काही असं चुकीचं मला वाटत नाही. जयू म्हणते की मला तरी असं वाटतं की खरंच तू ना अगदी भोळेपणाने विचार करते, तुम्ही दोघी ना अगदी भोळे आहात. अगं त्या अर्णव सरांच्या घरी इतके नोकर चाकर आहेत, मग त्या नोकर चाकरांमध्ये एखाद्या व्यक्तीला ती असं लक्ष ठेवण्यासाठी वगैरे नाही का सांगू शकत, म्हणजे आपली इश्यूज त्याच्यासाठी कशाला हवी आहे. तेव्हा लगेच आता नम्रता म्हणते की म्हणजे त्यांना तसं नसेल वाटत ना, नोकर चाकर हे कसे आपल्या ओळखीतले नसतात किंवा कधी इतक्या जवळचे नसतात, इशू त्यांना जवळची वाटते म्हणून तिला बोलले असतील ते. आणि नंतर मग सुप्रिया म्हणते की हो मलाही काही चुकीचं नाही वाटत आहे, म्हणजे त्या आजीची काळजी घेणं त्यात काही चुकीचं नाही आहे. तेव्हा आत्या म्हणते की नाही, परंतु मला तर हे बाबा अजिबात पटलेलं नाही आहे ईश्वरी जे काही करणार आहे त्या बाबतीत. तसं म्हटल्यानंतर तिथून ईश्वरी ही चालत येते आणि म्हणते की नाही, पण आता मी अजिबात पिछे हटू शकत नाही. हे जे काही घडलं आहे ना आता मी त्यांना होकार देऊन आली आहे आणि मी आता मागे हटणार नाही या सगळ्याच्या बाबतीत. तेव्हा मग आत्या म्हणते की ठीक आहे, परंतु तू ईश्वरी या गोष्टीचा विचार केला आहेस का? आपण लोनच्या पैसे फेडण्यासाठी तू नोकरी करणार होतीस, जर तिथे तू राहशील तर मग तुझं सगळं कसं जमेल? तेव्हा लगेच ती म्हणते की अगं आत्या हेच तर मी तुला सांगते का अगं ही माझी नोकरीच आहे. असं म्हटल्यावर त्यांना धक्काच बसतो. तेव्हा ती म्हणते की थांबा मी तुम्हाला दाखवते. आता ती पैसे दाखवते आणि आत्या म्हणते एवढे पैसे? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अगं त्यांनी मला तसा ॲडव्हान्सच दिलेला आहे आणि त्यांनी मला केअरटेकर म्हणून तिथे ठेवलेलं आहे, ही माझी नोकरीच आहे. तेव्हा मग आत्या म्हणते की म्हणजे ती तुला म्हातारी दिवसभर ठेवून घेणार आहे की काय? तेव्हा लगेच ती म्हणते की नाही, कामासारखी ऑफिससारखीच वेळ असणार आहे, सकाळी जायचं आणि संध्याकाळी परत यायचं, तशीच ही वेळ असेल, सगळं ठरलेलं आहे आणि हा एक व्यवहार आहे, म्हणजे मी केअरटेकर म्हणून तिथे त्यांच्या कामासाठी असेल. आणि आई मला असं वाटतं ना की मला हे काम एकदम बढिया जमून जाईल. हे ऐकल्यावर सुप्रिया पण खुश होते आणि ईश्वरीचा हात हातात घेते. आता ईश्वरीला हे काम खूप आवडलेलं असतं आणि अगदी मनापासून तिने त्याच्यासाठी तयारी केलेली असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अंजली आजीला विचारत असते की मला समजत नाही आहे, की तू ईश्वरीला इथे कामावर ठेवून घेतलं आहेस आणि लावण्याचं काय मग? तेव्हा ती म्हणते की लावण्याचं काय, अगं तिला चिंटूसाठी तयार करायचं आहे ना आपल्याला, म्हणजे चिंटू आपल्याला कसा, चिंटूला बायको कशी हवी आहे तसं तिला तयार करायला हवं आहे ना सगळ्या गोष्टीसाठी. अगं म्हणूनच तर मग हे सगळं केलं आहे ना. तेव्हा अंजली म्हणते की आजी मला कळत नाही आहे तू काय बोलतेस. तेव्हा मग त्यावर आजी म्हणते की अगं अंजली, ईश्वरीला आता मी इथे दिवसभर ठेवून घेणार आणि लावण्यालाही बोलवून घेणार, म्हणजे लावण्याला काही गोष्टी ईश्वरीकडून शिकून घेता येईल ना, म्हणजे ईश्वरीच्या बरोबर ती राहिली तर ईश्वरी लावण्याला काही गोष्टी शिकवेल, मग त्यावरूनच त्यावर लावण्या ही तयार होईल ना आपल्या चिंटूसाठी. असं म्हटल्याबरोबर आता इथे अंजलीला ते मात्र अजिबात आवडत नाही, कारण लावण्या ही अंजलीला अजिबातच आवडत नसते. त्यानंतर इथे नेहमीप्रमाणे नोकरीचा पहिला दिवस येतो आणि ईश्वरी ही तिच्या कामासाठी म्हणजेच अर्णवकडे आलेली असते आणि ईश्वरी ही दरवाजा जोरात थोटावते, तेवढ्यातच समोरून अर्णव येत असतो आणि सकाळी सकाळी अर्णव आता बाहेर जिमसाठी चाललेला असताना ईश्वरीला तो समोर बघतो आणि त्यांना ते दोघं एकमेकांना पाहून एकमेकांकडे बघतच राहतात आणि ईश्वरी ही अर्णवला सकाळी गुड मॉर्निंग बोलून स्माईल देते आणि ईश्वरीचा चेहरा सकाळी सकाळी पाहिल्यानंतर अर्णव तिच्याकडे आता बघतच राहतो. आता लावण्य लांब राहून ईश्वरी आणि अर्णवची जोडी पुन्हा एकदा जमणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.